तर सोलापूरमधून एक मोठी बातमी आहे. शासकीय रुग्णालयामध्ये रुग्णसेवेत कामात हलगर्जीपणा करणाऱ्या डॉक्टरांसह 11 कर्मचाऱ्यांवर अधिष्ठातांनी कारवाई केली आहे. सोलापूर शासकीय रुग्णालयाच्या कामात हलगर्जीपणा करणाऱ्या डॉक्टर्स आणि इतर कर्मचाऱ्यांवर कारवाईचा बडगा उगारण्यात आलेला आहे. शासकीय वैद्यकीय महाविद्यालयाचे अधिष्ठाता डॉक्टर संजीव ठाकूर हे ॲक्शन मोडवर आलेत. रुग्णालयातील ओपीडी आणि आयपीडीला अचानकपणे त्यांनी भेट दिली आहे आणि कामात निष्काळजीपणा करणाऱ्या डॉक्टरांसह इतर कर्मचाऱ्यांची त्यांनी एक दिवसाची वेतन कपात केलेली आहे. शासकीय रुग्णालयांमध्ये येणाऱ्या गोरगरीब रुग्णांना बाहेरची औषधं लिहून दिल्यास तात्काळ संबंधित डॉक्टर आणि कर्मचाऱ्यांवर कारवाईचा इशारा दिलाय. वैद्यकीय अधिष्ठाता डॉक्टर संजीव ठाकूर यांची रात्री अपरात्री थेट वॉर्डात घुसून विविध समस्यांबाबत रुग्णांसोबत त्यांनी संवाद साधला आणि ही कारवाई बघायला मिळाली. रुग्णांना चांगल्या सुविधा मिळवण्यासाठी त्यांनी आता ॲक्शन प्लॅन बनवलाय.
मी doctor Sanjeev Thakur, laparoscopy and bariatric surgeon आहे. अधिष्ठाता म्हणून सोलापूर येथे कार्यरत आहे. बऱ्याच माझ्याकडे तक्रारी बऱ्याच दिवसापासून येत होत्या की सर्वप्रथम म्हणजे लोकांना प्रिस्क्रिप्शन बाहेर देतात ते पूर्णतः थांबवलेले. आम्हाला शासनाने जेवढे निधी मंजूर केला आहे आणि DPDसून त्यामुळे सगळी औषधी खरेदी नियमाने झालेली आहे आणि रुग्णांना मोफत औषधं मिळत आहेत.